जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये ज्या महिला पात्र आहेत तर अशा सर्व महिलांसाठी एक आनंदाचा अपडेट आहे, ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करू. कारण की या योजनेचा पुढील चौथा व पाचवा हप्ता याची तारीख जाहीर झालेली आहे. म्हणजे ज्या काही येणारी तारीख जाहीर झालेली आहे तर त्या तारखेला सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये एकूण चौथा व पाचवा हप्ता असे एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आता नेमकी ती तारीख कोणती आहे, याच्यामध्ये कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि कोणत्या महिलांचे अर्ज स्वीकारले आहेत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करू. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा पुढील चौथा व पाचवा हप्ता दहा ऑक्टोबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ही घोषणा करण्यात आलेली आहे. कारण की ऐन दिवाळीच्या वेळेमध्ये हा येणारा जे काही चौथा व पाचवा हप्ता आहे हा पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता याच्यामध्ये ज्या महिलांचे अर्ज स्वीकारले गेलेले आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. बऱ्याच महिलांच्या अशा काही अडचणी आहेत की माझ्या खात्यामध्ये पैसे आले नाही, तर याचं जर प्रामुख्यानं जर अडचण पाहायला गेलं तर ते संपूर्ण पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु काही महिलांचे एकापेक्षा जास्त अकाउंट असल्यामुळं त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम कोणत्या खात्यात जमा झाली ही त्यांनाच माहीत नाही. आणि एक दुसरं म्हणजे सर्वप्रथम म्हणजे तुमच्या खात्याची के वाय सी पूर्ण असेल, तुमच्या खात्याला आधार संलग्न असेल, N P C I D B T असेल तर तुमच्या खात्यामध्ये हे जे काही येणारं अनुदान आहे हे सर्व जमा होत असतात, अन्यथा जमा होत नाही. आता ज्या महिलांना पहिला, दुसरा, तिसरा हे तिन्ही हप्ते एकूण मिळाले नाहीत आणि चौथा व पाचव्या हप्त्याची ज्यांना प्रतीक्षा आहे तर अशा सर्व महिलांना एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते काम म्हणजे तुम्हाला तुमच्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन तुमच्या खात्याची ई के वाय सी पूर्ण करायची आहे आणि ई के वाय सी पूर्ण करत असताना N P C I D B T हे काम तुम्हाला करायचं आहे. हे काम केलं तर तुम्हाला येणारा चौथा व पाचवा हप्ता मिळणार आहे, अन्यथा तोसुद्धा मिळणार नाही. ते जर तुम्हाला समोरचे हप्ते पाहिजे असेल तर तुम्हाला ही ई के वाय सी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ई के वाय सी केले तर तुम्हाला एकूण पाच हप्ते सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होते. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्याविषयी आपण पाहिलेलं आहे. हे अपडेट तुम्हाला नेमकं कसं वाटलं आणि याच्याविषयी जर तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याचे पूर्णपणे उत्तर देऊ. चला तर मित्रांनो, भेटत आहोत नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.